सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. तर आज आपण बघणार आहोत अन्यायी अधिकारी, म्हणजे अन्याय करणारा अधिकारी, न्याय बरोबर न देणारा अधिकारी. तर आजची आपली ही गोष्ट आहे तंडुल नाली जातक नंबर 5 मधली. जातक ग्रंथ आपला सुरू आहे आणि ह्याकरिता गाथा आहे, इध चेचे हीन निराधेसी सद्धम्मस्स नियामत चिरत्व अनुतप्पेसस्सी सेरीवावं वाणिजो. ही गाथा म्हटलेली आहे जातक ग्रंथमध्ये. वाराणसीमध्ये दुसरा एक ब्रह्मदत्त नावाचा राजा राज्य करीत होता. मी मागच्याच वेळेस सांगितलं होतं की वाराणसीमध्ये बरेचसे जे राजा होते आधी, त्या राजांचे नाव जास्ती करून ब्रह्मदत्त हाच ठेवायचे. तर वाराणसीमध्ये एक ब्रह्मदत्त नावाचा राजा राज्य करीत होता. त्यावेळी आमचे बोधिसत्व लहान अधिकाराहून बढती होत होत परदेशातून येणाऱ्या मालाची किंमत ठरत. तर ज्यावेळी तो ब्रह्मदत्त राजा होता वाराणसीचा, तर आपले जे बोधिसत्व होते ते त्यावेळी त्या राजाच्या राजवाड्यामध्ये सर्वात आधी लहान अधिकारी होते. लहान अधिकारी होते, परंतु ते सभ्य होते आणि काम करण्यामध्ये पूर्णपणे निपुण होते. तर ते आपल्या कार्यकुशलतेमुळे त्यांना हळूहळू हळूहळू मोठा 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 पद मिळत गेला. आधी सर्वात लहान पदावर होते, मग त्यांचं काम व्यवस्थितपणे सुखरूपपणे चालत होता, तर त्याच्यामुळे त्यांना मोठा मोठा पद मिळत गेला. आणि अशा प्रकारे ते मोठ्या मोठ्या पदावरून एके दिवशी बाहेरून जो माल येतो नाही का, बाहेरून जो माल येतो त्याची किंमत ठरविणारा मुख्य अधिकारी बनले. बाहेरी म्हणजे परदेशातून, परराष्ट्रातून, परराज्यातून जो पण माल यायचा त्या मालाची किंमत ठरविणारे ते मुख्य अधिकारी बनले. कोण? आपले बोधिसत्व. बोधिसत्व मालाची यथायोग्य किंमत ठरवीत असत आणि ते कुठलाही माल असायचा तर त्या मालाची किंमत बिलकुल यथायोग्य अशी ठरवायची. पण ब्रह्मदत्ताला ते न आवडल्यामुळे तो बोधिसत्वाला एकांत स्थळी बोलावून आणून म्हणाला. आता बोधिसत्व कसे होते की ते प्रत्येक मालाची किंमत बरोबर त्या हिशोबाने ठेवायचे, कमी नाही आणि जास्ती नाही, काही नाही, जी एक्झॅक्ट किंमत आहे तीच ठेवायचे. तर हे ब्रह्मदत्त राजाला आवडलं नाही. तर ब्रह्मदत्त राजाने काय केलं, बोधिसत्वाला एकांत स्थळी बोलावून आणून म्हणाले, मित्रा, तुला लहान अधिकारापासून मी ह्या मोठ्या अधिकारावर चढवले आहे. राजा बोधिसत्वांना म्हणतो, मित्रा, मी तुला लहान अधिकारीहून आता ह्या मोठ्या अधिकारावर चढविले आहे, ते काय हे तुला माहीत आहे का? हे तुला माहिती आहे काय? बोधिसत्व म्हणाले, महाराज, माझ्या प्रामाणिकपणाचे हे फळ आहे असे मी समजतो. तर यावर बोधिसत्व काय आन्सर देतात की मला तर माहिती आहे की मी लहान पदावरून मोठ्या अधिकारीच्या पदावर आलेलो आहो, तर हे माझ्या प्रामाणिकपणाचेच फळ आहे की मी आज मोठ्या पदावर अधिकारी आहो असा मी समजतो. आजपर्यंत ज्या ज्या लोकांशी माझा संबंध आला त्यांना त्यांना कोणत्याही रीतीने माझ्यापासून ताप झाला नाही. आणि बोधिसत्व राजाला म्हणतात की आजपर्यंत जेवढ्याही लोकांचा संबंध माझ्यासोबत घडून आला त्या लोकांना माझ्याकडून कुठल्याही प्रकारचा त्रास झाला नाही. एवढेच नाही तर सर्वत्र मी आपल्या प्रजेची यथाशक्ती सेवा केलेली आहे. आणि एवढंच नाही तर मी आपली जी प्रजा आहे त्यांची सेवा केलेली आहे. माझ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांविरुद्ध देखील दुर्बळांचा मी कैवार घेतला नाही. बोधिसत्व म्हणतात की माझ्यापेक्षा जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांच्यासुद्धा मी त्यांच्या अधिकारांविरुद्ध सुद्धा मी कधी कैवार घेतला नाही. या माझ्या कामगिरीने प्रसन्न होऊन श्रीमंतांनी या अधिकारावर मला आणले आहेत. माझे काम जे होते ते प्रामाणिकपणे मी काम करत होतो आणि माझ्या ह्या कामापासूनच प्रसन्न होऊन मोठ्या श्रीमंतांनी, अधिकाऱ्यांनी मला ह्या पदावर नियुक्त केलेले आहे असं मला समजते, अशी माझी समजूत आहे. असे बोधिसत्व कुणासोबत बोलतात? राजासोबत बोलतात. ब्रह्मदत्त राजा म्हणाला, तू माझ्या प्रजेची सेवा केलीस हे ठीक आहे. ब्रह्मदत्त राजा बोधिसत्वाला म्हणतो की तू माझ्या प्रजेची सेवा केली हे तर ठीक आहे, पण तुझा पगार माझ्या तिजोरीतून मिळत असल्यामुळे तू माझ्या सेवेत अंतर पडू देता कामा नये. तू माझ्या प्रजेची सेवा करत आहेस हे तर ठीक आहे, परंतु तुझा जो पगार आहे तो माझ्या तिजोरीमधून मिळते, दिल्या जाते तुला. तर तुला माझ्या तिजोरीमधून पगार मिळत असते म्हणून तू माझ्या सेवेमध्ये कमी पडू देऊ नको, असे ते राजा बोधिसत्वाला म्हणतात. कधी कधी प्रजेचा आणि राजाचा अर्थच एकच असतो असे नाही.
आणि राजसेवकांनी प्रथमतः आपल्या धन्याचा अर्थ साधून सवड झाल्यास इतरांचा साधवा हे योग्य आहे. तर बोधिसत्व म्हणतात कधी कधी प्रजेचा आणि राजाचा एकच अर्थ एकच असतो असे नाही. आणि जे राजसेवक आहेत, राजाचे सेवक आहेत, प्रथमतः त्यांना आपल्या राजाच्या धन्याच्या म्हणजे राजाचा अर्थ साधून सवड झाल्यास इतरांचा साधावा हे योग्य आहे. तर राजाचे जे सेवक आहेत त्यांनी काय करायला पाहिजे, आधी आपल्या राजाचा विचार करायला पाहिजे आणि त्याच्यानंतर त्यांनी बाकीचे जे लोक आहेत त्यांचा विचार करायला पाहिजे. आज मी तुला या ठिकाणी बोलावून आणले ह्याचे कारण हे. तर राजा ब्रह्मदत्त राजा बोधिसत्वांना म्हणतो, आज मी तुला ह्या ठिकाणी बोलावून आणले ह्याचे कारण हे आहे की परदेशाहून जो माल येतो, परदेशाहून येणाऱ्या मालाला खरीखुरी किंमत देऊन तू जर माल खरेदी करू लागलास तर माझी तिजोरी थोडक्याच्या मुदतीतच रिकामी होऊन जाईल. कारण बोधिसत्व काय करायचे, कुठलाही माल असो त्या मालाची किंमत यथायोग्यपणे लावत असायचे. तर राजा त्यांना काय म्हणतो की मी माझं तुला इथे बोलवायचा उद्देश एकच आहे, तो म्हणजे काय की परदेशाहून बाहेरून जो माल येते त्या मालाला जर तू खरीखुरी किंमत देतोस ठीक आहे, तो तुझा प्रामाणिकपणा आहे, पण तू अशीच खरीखुरी किंमत त्या मालाला देत असलास तर माल खरेदी करू लागलास तर माझी जी तिजोरी आहे ती थोड्या दिवसातच पूर्णपणे खाली होऊन जाईल. तर याच्यावर बोधिसत्व म्हणतात राजाला, पण ह्या बाबतीत मला दुसरे काही करता येण्यासारखे आहे असे वाटत नाही. बोधिसत्व राजाला आन्सर देतात की ह्या बाबतीत मी दुसरं काय करू शकतो असं मला वाटत नाही. सत्य सर्वात श्रेष्ठ आहे. बोधिसत्व त्या राजाला सांगतात की सत्य सर्वात श्रेष्ठ आहे हे सुशोभित आपणाला माहीतच आहे आणि सत्य सर्वात श्रेष्ठच असते कधीही. तेव्हा सत्याचा भंग होऊ न देणे हे मनुष्याचे पहिले कर्तव्य आहे. म्हणून बोधिसत्व सांगतात त्या राजाला, सत्य सर्वात श्रेष्ठ आहे आणि म्हणूनच सत्याला भंग होऊ न देणे हे मनुष्याच्या प्रथम कर्तव्य आहे. अशा प्रकारे बोधिसत्व राजाला बोलतात. पण समजा परदेशातून आलेल्या मालाची मी भलती सलती किंमत ठरवली तर देशोदेशी आपल्या राजपद्धतीची अपकीर्ती होईल. आणि बोधिसत्व अशा प्रकारे सांगतात की परदेशातून जो माल येतो त्या मालाची किंमत जर मी भलती सलतीच ठेवली तर परदेशामध्ये आपल्या राज्याची बदनामी होईल, अपकीर्ती होईल.
आणि कोणताही चांगला व्यापारी आपला माल घेऊन ह्या शहरात येणार नाही. आणि मालाची जर मी भलती सलतीच किंमत ठेवली तर कोणताही व्यापारी आपला माल विकण्यासाठी आपल्या शहरामध्ये येणार नाही. प्रामाणिकपणाने परमार्थच साधतो असे नाही. प्रपंचात देखील प्रामाणिकपणासारखा दुसरा सुखवाह मार्ग नाही. म्हणजे काय आहे, प्रामाणिकपणानेच परमार्थ साधतो असे नाही आहे. प्रपंचात देखील म्हणजे धांदली करून खोटं बोलून सुद्धा काय बोलत आहे की प्रामाणिकपणासारखा दुसरा सुखवाह मार्ग नाही. परंतु त्या लोभी राजाला बोधिसत्वाच्या प्रामाणिकपणाचा मार्ग आवडला नाही. राजा त्याला काय म्हणतो बोधिसत्वाला की प्रामाणिकपणानेच परमार्थ साधतो असे नाही आहे, तर प्रपंचामध्ये देखील प्रामाणिकपणासारखा दुसरा सुखवाह मार्ग नाही. परंतु तो जो लोभी राजा होता त्याला बोधिसत्वाचा जो प्रामाणिकपणा होता तो अजिबात त्याला आवडला नाही. त्याने त्याला त्या अधिकारावरून दूर केले. त्या राजाने बोधिसत्वाला त्या पदावरून काढून टाकले आणि त्याच्याऐवजी आपल्या भोवती जमलेल्या तोडपुंजे लोकांपैकी एकाला त्या अधिकारावर नेमवले. बोधिसत्वाला त्या पदावरून काढून टाकले आणि आपल्यापैकीच कुणीतरी जवळपासच्या ओळखीचा त्या मंडळीमधला एक माणूस होता, त्याला त्यांनी त्या पदावर नेमविले. तो गृहस्थ राजाला आवडेल अशा रीतीने परदेशातून येणाऱ्या मालाची किंमत ठरवीत असे. आणि आता तो गृहस्थ होता तर तो त्या पदावर नियुक्त झाला ज्या पदावर बोधिसत्व होते. परदेशातून येणाऱ्या मालाची किंमत ठरविणारा तो नियुक्त झाला. तर तो कशी किंमत ठरवायचा, बोधिसत्व कशी किंमत ठरवायचे, ज्या वस्तूची किंमत जेवढी आहे ती त्याचप्रमाणे ठरवायचे. आणि हा जो होता हा गृहस्थ, ह्याने काय केलं, त्या वस्तूची किंमत, कोणत्याही वस्तूची किंमत कशा प्रकारे ठेवू लागला, जी जशी ती राजाला आवडणार तशा प्रकारे तो ठेवू लागला. तो राजाच्या मर्जीतील असल्या कारणाने त्याविरुद्ध कोणी तक्रार सुद्धा करत नव्हता, कारण तो राजाच्या मर्जीच्या विरुद्ध वागत नव्हता, मर्जीसारखाच वागत होता, म्हणून त्याच्याबद्दल कुणीही तक्रार विरोध करीत नसे. काही काळ गेल्यावर उत्तरेकडील देशातून एक घोड्याचा व्यापारी 500 उत्तम घोडे घेऊन विकण्यासाठी वाराणसीला आला. काही वेळ निघून गेला आणि त्याच्यानंतर काय झालं, उत्तरेकडून देशातून एक घोड्याचा व्यापारी आपले 500 उत्तम घोडे घेऊन विकण्यासाठी तिथे आला. कुठे? वाराणसीला आला. राजाच्या किंमत ठरविणाऱ्या नवीन अधिकाऱ्याने त्या घोड्यांची किंमत आता ज्या अधिकाऱ्यांनी बोधिसत्वांची जागा घेतली, आधी त्या पोस्टवर बोधिसत्व होते, परंतु आता त्या पोस्टवर हा नवीन अधिकारी नियुक्त झाला. तर ह्याने काय केलं, त्या 500 उत्तम घोड्याची किंमत किती ठरवली? पावशेर तांदूळ ठरवली. 500 उत्तम घोड्यांची किंमत पावशेर तांदूळ ठरवली. त्याप्रमाणे राजाने त्या व्यापाऱ्याला पावशेर तांदूळ देऊन घोडे आपल्या पांगेत बांधण्यास हुकूम केला. 500 घोड्याची किंमत किती ठरवली? पावशेर तांदूळ. आणि राजाने काय केलं, त्या व्यापाऱ्याला राजाने काय केलं, त्या व्यापाऱ्याचे 500 घोडे आपल्या जवळ बांधून ठेवलं आणि त्याच्या मोबदल्यामध्ये त्याला काय दिलं, पावशेर तांदूळ देऊन वापस पाठवलं. गरीब बिचारा व्यापारी ते तांदूळ फडक्यात बांधून आसवे गाडीत तेथून चालता झाला. तो व्यापारी आधीच गरीब होता, त्यांनी 500 घोडे विकले. 500 घोड्याच्या मोबदल्यात त्याला काय मिळाला, पावशेर तांदूळ. तर तो आपला फडक्याला ते तांदूळ बांधून रडत रडत त्या रस्त्यातून जाऊ लागला. वाटेत बोधिसत्वाची आणि त्याची गाठ पडली. रस्त्यामध्ये हा जो व्यापारी 500 घोडे विकून जात होता ह्याची आणि बोधिसत्वांची गाठ पडली. तेव्हा तो बोधिसत्वाला म्हणाला, व्यापारी, आजपर्यंत मी असा कधीही नागवलो नाही, आजपर्यंत मी असा कधीही नाराज किंवा उदास झालो नाही. तुम्ही अधिकारावर असाल असं समजुतीने मी 500 निवडक घोडे घेऊन विकण्यासाठी आलो होतो. मला असं वाटलं की तो बोधिसत्वाला म्हणतो व्यापारी की तुम्ही अधिकारावर असाल म्हणून मी निवडून 500 योग्य घोडे घेऊन विकण्यासाठी आलो होतो, परंतु त्या राजाच्या आवडत्या मूर्ख अधिकाऱ्याने त्या घोड्यांची अवधी पावशेर तांदूळ किंमत ठरवली. त्या राजाच्या मूर्ख अधिकाऱ्याने त्या 500 योग्य घोड्यांची किंमत किती ठरवली, पावशेर तांदूळ किंमत ठरवली. म्हणजे दुसऱ्या अर्थी मला राजरोसपणे नागविले म्हटले पाहिजे. बोधिसत्व याच्यावर म्हणतात, आता तू तर नागविलेलाच दिसतोस, तथापि मी सांगतो ती एक युक्ती तू करून बघ. आता जे झालं ते झालं, ठीक आहे, परंतु मी आता तुला एक युक्ती सांगतो, ती आता तू करून बघ. सुदैवाने तिला यश आल्यास तुला पावशेर तांदूळ घेऊन घरी जाण्याचा प्रसंग येणार नाही. जे मी युक्ती तुला सांगणार ती जर तू करून बघितलं तर सुदैवाने जर तुला त्याच्यामध्ये यश आलं तर तुला पावशेर तांदूळ घरी घेऊन जाण्याची गरज पडणार नाही. हा नवीन अधिकारी अत्यंत लोभी आहे असे मी ऐकतो. बोधिसत्व त्या व्यापाऱ्याला म्हणतात, हा जो नवीन अधिकारी आहे हा खूप लोभी आहे असे मी ऐकतो. राजाला जरी तो प्रिय आहे तरी लोकांकडून लाच खाऊन त्याच्या मालाच्या दाम दुप्पट किंमत ठरविण्यास तो मागे पुढे पाहत नाही.
राजाला तो अधिकारी जरी प्रिय असेल तरी लोकांकडून तो लांच लूच खाऊन सुद्धा त्या मालांची किंमत दाम दुप्पट ठेवण्याची ठरविण्यास तो मागे पुढे बघत नाही. त्याच्या कागाळ्या अद्यापि राजाच्या कानापर्यंत गेल्या नसल्यामुळे आणि लांगुल लसणामध्ये पटाईत असल्यामुळे तो यद्यपि त्या अधिकारावर टिकला आहे. म्हणजे तो लोकांकडून लाच घेत होता आणि त्या मालाची किंमत दाम दुप्पट ठेवत होता, परंतु ही गोष्ट राजाला कळली नव्हती, म्हणून तो राजाच्या नजरेमध्ये चांगलाच बनलेला होता आणि म्हणून तो त्या पदावर अधिकारावर टिकलेला आहे, असे बोधिसत्व त्या व्यापाऱ्याला म्हणतात. तू त्याच्यापाशी जाऊन त्याला मोठे थोरले आमिष दाखव, पण तो म्हणेल की एकवर ठरवली किंमत पुन्हा ठरविता यावयाची नाही. तर बोधिसत्व त्या व्यापाऱ्याला म्हणतात की तू पुन्हा एकदा त्या अधिकाऱ्याजवळ जा आणि त्याला तू मोठे आमिष दाखव, लालच दाखव आणि तो म्हणेल की एकदा जी किंमत ठरवली ती ठरवली, ती बार बार ठरवता येणार नाही. तेव्हा तू त्याला ह्या पावशेर तांदळाची किंमत ठरविण्यास सांग, मग तो काय करते ते आपण बघू. तर बोधिसत्व त्याला म्हणतात की जर त्यांनी मना केलं तर तू त्याला असं म्हण की हे जे पावशेर किंमत तांदूळ आहेत तर ह्याची किंमत किती आहे, पावशेर तांदळाची किंमत किती आहे हे तू त्याला सांग, मग तो काय करतो ते आपण बघू. बोधिसत्वाच्या सल्ल्याप्रमाणे तो व्यापारी त्या नव्या अधिकाऱ्यांपाशी गेला. ज्याप्रमाणे बोधिसत्वांनी त्या व्यापाऱ्याला सांगितलं त्या व्यापाऱ्यांनी तसंच केलं. तो बोधिसत्वांचं ऐकून तो व्यापारी त्या नवीन अधिकारीजवळ गेला आणि त्याने त्याला मोठ्या बक्षिसाची लालूच दाखवून आपल्या पावशेर तांदूळाची किंमत ठरविण्यास सांगितली. आणि त्या व्यापारीने त्या नवीन अधिकाऱ्याला म्हटलं की तुला मी मोठं बक्षीस देणार, तू हे जे पावशेर तांदूळ आहेत याची किंमत किती आहे ते मला सांग. तेव्हा तो अधिकारी म्हणाला, ह्या तांदूळाची किंमत राजे साहेबांच्या हुकुमा वाचून ठरविता येत नाही. तर तो अधिकारी काय म्हणतो की हे जे पावशेर तांदूळाची किंमत आहे हे फक्त राजेसाहेब म्हणजे राजा सांगू शकतो, त्यांच्या हुकुमा वाचून मला ठरवता येणार नाही. जेव्हापर्यंत ते हुकूम देत नाही तेव्हापर्यंत मी सांगू शकत नाही की ह्या पावशेर तांदळाची किंमत किती आहे. परंतु तुम्ही त्यांची परवानगी मिळवली असता मी तुम्हाला खुश करून सोडीन. म्हणून तुम्ही राजाची परवानगी घ्या, राजाला विचारा की ह्या पावशेर तांदूळाची किंमत किती आहे, राजाकडून परवानगी घ्या तर मी त्याची किंमत तुम्हाला खरोखर सांगेन. तेव्हा तो व्यापारी राजाजवळ जाऊन राजाला म्हणाला, महाराज, एवढे अमौलिक तांदूळ आमच्या देशात मुळीच खपण्यासारखे नाहीत. तो व्यापारी त्या राजाजवळ गेला आणि राजाला जाऊन म्हणतो की एवढे अमौलिक तांदूळ आमच्या देशामध्ये मुळीच खपण्यासारखे नाही आहेत. या तांदूळाबद्दल 500 घोडे तर राहूच द्या, हे जे तुम्ही पावशेर तांदूळ मला दिलेले आहेत याच्याबद्दल तुम्ही 500 घोडे तर राहूच द्या, परंतु एखादा मेंढा किंवा बकरा देखील कोणी देणार नाही. तो व्यापारी कुणाला म्हणतो? राजाला म्हणतो. 500 घोड्याच्या किमतीच्या बदल्यामध्ये तुम्ही मला पावशेर तांदूळ दिले, परंतु हे जे पावशेर तांदळाची आता जर मी किंमत लावायला गेलो तर ह्याच्या मोबदल्यामध्ये 500 घोडे तर कोणी देणारच नाही, परंतु एखादा मेंढा किंवा एखादा बकरा सुद्धा कोणी देणार नाही. तेव्हा ह्या तांदूळाची विक्री मला येथेच करणे भाग आहे. म्हणून हे जे तांदूळ आहेत पावशेर तुम्ही मला दिलेले, हे मी याची विक्री इथेच करणे मला भाग आहे. आपण याची किंमत ठरवून मला आमच्या देशात खपण्याजोग्या दुसरा एखादा जिन्नस देण्याची मेहरबानी करावी. म्हणजे तुम्ही हे तांदूळ विकत माझ्याकडून घ्या आणि दुसरा एखादी वस्तू मला द्या, जेणेकरून मी माझ्या प्रदेशात जाऊन ते विकेल तर मला त्याच्या काहीतरी मोबदल्यामध्ये मिळणार, अशी कोणती असं तुम्ही करा. राजाने त्याची विनंती मान्य करून दुसऱ्या दिवशी दरबारात त्या तांदूळाची आपल्या नवीन अधिकाऱ्यांकडून किंमत ठरविण्यात यावी असा हुकूम केला. राजाने त्याची परवानगी मानली त्या नवीन व्यापाऱ्याची आणि त्याची विनंती मान्य करून राजाने दुसऱ्या दिवशी त्या दरबारामध्ये ह्या पावशेर तांदळाची किंमत किती आहे हे कुणाला सांगण्यासाठी सांगितले? त्या नवीन अधिकाऱ्याला. तर 500 घोड्यांची पावशेर तांदूळ किंमत ठरविण्यात आली व पुन्हा त्या पावशेरभर तांदूळाची उद्या किंमत ठरविण्यात येणार आहे. 500 घोड्याची किंमत किती ठरवण्यात आली होती? पावशेर तांदूळ. आणि आता त्या पावशेर तांदूळाची किंमत उद्या पुन्हा त्या दरबारामध्ये ठरवणार होते. ही दरबारी बातमी शहरात पसरण्यास उशीर लागला नाही आणि ही जी बातमी आहे ही पूर्ण शहरामध्ये वाराणसीमध्ये पसरली. दुसऱ्या दिवशी नवा अधिकारी पावशेर तांदळाची किंमत काय ठरवितो हे पाहण्यासाठी लोकांचे थव्यांचे थवे राजाच्या दरबारात जमले. म्हणजे त्या पावशेर तांदळाची किंमत तो नवीन अधिकारी किती ठरवतो हे बघण्यासाठी त्या वाराणसी शहरातून लोकांचे थवेचे थवे असे त्या राजाच्या दरबारामध्ये जमले. बोधिसत्व सुद्धा आपल्या काही मित्रांसोबत तिथे आलेले होते. कुठे? राजदरबारामध्ये. तर दरबार भरल्यावर ते तांदूळाचे गाठोडे खाली ठेवून तो व्यापारी राजाला म्हणाला. दरबार जेव्हा संपूर्णपणे भरला, पूर्ण लोक आले, तेव्हा ते तांदळाचे गाठोडे त्यांनी खाली ठेवले आणि तो व्यापारी राजाला म्हणतो, महाराज, आपल्या धान्याच्या कोष्टागारातून मिळालेले हे तांदूळ आहेत, याची यथायोग्य किंमत ठरविण्याची तुम्ही मेहरबानी करावी. आपल्या कोष्टागारातून, धान्याच्या कोष्टागारातून हे पावशेर तांदूळ मला मिळालेले आहेत, याची तुम्ही यथायोग्य किंमत, योग्य किंमत अशी ठरवावी, ठरवण्याची मेहरबानी करावी, तो व्यापारी राजाला म्हणतो.
राजाने त्या नव्या अधिकाऱ्याला त्याची किंमत ठरविण्यास सांगितली. आणि राजाने किंमत राजा स्वतः नव्हताच ठरवत, तर तो अधिकाऱ्याला सांगितलं राजाने की ह्या पावशेर तांदळाची किंमत तू आता ठरव. तेव्हा तो ते गाठोडे हातात घेऊन म्हणाला, महाराज, हे तांदूळ 500 घोड्याच्या किमती दाखल ह्या व्यापाऱ्याला देण्यात आले आहेत. तर त्यांनी काय केले, ते तांदळाच्या गाठोडा हातामध्ये घेतलं आणि तो हातामध्ये घेऊन म्हणू लागला की ह्या व्यापाऱ्याला हे तांदूळ 500 घोड्याच्या मोबदल्यामध्ये देण्यात आलेले आहेत. तरी या तांदूळाची किंमत आसपासच्या गावासह ही वाराणसी नगरी होणार आहे. आणि तो व्यापारी राजाच्या समोर म्हणतो, तरी सुद्धा ह्या तांदूळाची किंमत, पावशेर तांदळाची किंमत किती होणार आहे, तर वाराणसी नगर आणि वाराणसी नगराच्या आसपासचे जे गावं आहेत ते ह्या तांदळाची किंमत होणार आहे. पावशेर तांदूळाची ठरवलेली ही किंमत पाहून जमलेल्या लोकासमूहात एकच हंसा पिकला. कित्येक जण टाळ्या पिटून आमच्या राजाला योग्य अधिकारी सापडला असे मोठमोठ्याने ओरडू लागले. कितीतरी जण टाळ्या पिटू पिटू बोलू लागले की आमच्या राजाला योग्य अधिकारी सापडला. दुसरे कित्येक जण म्हणाले, आम्ही आमची राजधानी अमौलिक समजत होतो. आम्हाला असं वाटत होतं की आमची ही जी वाराणसी राजधानी आहे ही याचे काही मूल्य आहेच नाही, परंतु तिची किंमत पावशेर तांदूळापेक्षा जास्त नाही हे आम्हाला आजच समजले. आम्ही ह्या वाराणसी नगरीला खूप मौल्यवान समजत होतो, परंतु तिची किंमत किती आहे, फक्त पावशेर तांदूळ आहे असे हे आजच आम्हाला समजले. वा वा किंमत ठरविणारा. आणि अशा प्रकारे लोक बोलू लागले. राजाला अतिशय लाज वाटली. त्याने तिथल्या तिथे त्या लोभी अधिकाऱ्याला अधिकारावरून दूर केले आणि पुन्हा तो अधिकार कुणाला दिला, बोधिसत्वाला दिलं. ती जी पोस्ट होती तो बोधिसत्वाला देण्यात आलं व बोधिसत्वाने ठरविलेल्या घोड्यांची योग्य किंमत त्या व्यापाऱ्याला देऊन त्याचे समाधान केले. आणि अशा प्रकारे मग त्या 500 घोड्याची किंमत किती होती, यथायोग्य किंमत बोधिसत्वाने त्या व्यापाऱ्याला दिली आणि त्या व्यापाऱ्याला समाधानी केलं. तर अशा प्रकारे आजची आपली ही गोष्ट होती अन्यायी अधिकारी. साधू साधू साधू.